नजारा भारी आहे. तर hello guys, welcome back to my another vlog. आणि अं, आजचा व्लॉग असा मध्येच चालू करतो आहे, कारण अं, अचानक प्लॅन बनला आहे आणि अं, मी आणि पवन चालू आहे tikaleshwarला. आणि आता आम्ही अं, करबुडे फाट्याच्या जवळ आहोत. पुढे करबुडे फाटा आहे आणि आपली ॲक्सेससोबत आहेतच. तर अं, चला मग निघूया. तर आता आपण आज शिरतोय देवरुखसाठी. तर आम्ही आता इथे अ, देवरुख फाट्याजवळ आहोत. इकडे समोर कोल्हापूर आणि इकडे देवरुख. आणि असं मध्येच फोन आला की आमची एक्झाम आहे. तर आता पवन एक्झाम देतोय. अ, माझी एक्झाम देऊन झाली, आता पवन पवन एक्झाम देतोय. तर अ, थोडं पुढे काहीतरी खाऊ, भूक लागली आता. नंतर मग tikaleshwarला जाऊ. तर आता आम्ही tikaleshwarला जाण्याचा मार्ग आहे तिथे जरा आलो आहे पुढे. अ, बाहेर देवरुखला जेवलो वगैरे आम्ही, तिथे खानावळ होती, तिथे मस्त जेवलो. पुढे आलो, अ, पेट्रोल वगैरे भरलं आणि इथे असं मस्त लोकेशनला थांबलो आम्ही. इथे इकडे जरा शेती चालू आहे इकडे असं. आणि आता पाऊस पण जरा जोरात आला आहे आणि इथला असं काही आता नजारा दिसतोय. ते बघा समोर tikaleshwarचं मंदिर. अजून खूप लांब जायचं आपल्याला. तर फायनली आम्ही tikaleshwarच्या इथे पोहोचलोय. आता इथून वर जायचं. स्कूटी खाली पार्क केली आणि आता चालत चालत चालू आहे tikaleshwarला वरती. थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे आता. आत्ता ऊन पडलं होतं पाच मिनटापूर्वी आणि आता लगेच पावसाचं वातावरण झालं आहे. आणि इथून दिसतंय की जरा नजारा कसला भारी असेल. थोडा फॉग पण आहे वरती, बघू, let's see. पाऊस चालू झाले पडायला आता. हो, समोरचा नजारा बघा.
व्ह्यू एवढे भारी आहेत ना, प्रत्येक पॉईंटला चांगले चांगले व्ह्यू येतात इथे. तर मित्रांनो, पाऊस आता भरपूर वेगाने येतोय. समोर बघा, पूर्ण तो फॉग येत चाललाय त्या साईडने, डाव्या साईडने असं पूर्ण असा फॉग येतोय. जोपर्यंत आपण वरती पोचू तोपर्यंत ते पूर्णपणे फॉग असेल. म्हणजे जेव्हा खालून आलो तेव्हा ऊन होतं, मध्ये पूर्ण सावली, पाऊस थोडा थोडा, तेव्हा तेव्हा फॉग अजिबात नव्हता. पण जसं वर जात चाललो आहे तसं असं फॉग येत चाललं आहे. ते बघा, आता एकदमच सगळं धुरकट होत चाललंय. खाली बघा पूर्ण दृश्य. पुढे रस्ता असा एकदम खडकाळ आहे आणि समोर मंदिर. थोडं रेस्ट करतो आम्ही जरा. हो शिट, एक नंबर रे. हो, बघा हा नजारा कसला भारी आहे. हो, तिकडून खालून आलो तेव्हा खालून वरती दिसत होतं, पण आता वरून खाली काय दिसत नाही. तर फायनली आपण मंदिराजवळ पोचलोय आणि हे बघा, हे असं मंदिर आहे tikleshwar. तर तुम्हाला इथलं जरा आसपासचा नजारा दाखवतो आता.
तर आम्ही आता मंदिराच्या इथून निघालो, खाली आलो मेन गेटच्या जरा इथे. आणि आता पाऊस एवढा जोरात सुटला आहे ना आणि फुल धुकं वगैरे खूप पडलं इथे. हे बघा, तुम्हाला कॅमेरा नीट कॅमेऱ्यामध्ये नीट हे दृश्य दिसणार नाही, पण इथे मी ते अनुभवतोय. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.